Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण नवीन विषय पाहणार आहोत, म्हणजेच कोर्टामधली प्रोसिजर, जसे की फौजदारी खटल्याची कार्यपद्धती. फौजदारी खटल्याची कार्यपद्धती प्रोसिजर कशी असते, कसे विटनेस घेतलेले असतात, आरोपीला काय विचारण्यात येते याबद्दल, तसेच क्रिमिनल केस प्रोसिजर म्हणतात याला, याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर चला पाहूया. फौजदारी खटल्याची कार्यपद्धती फौजदारी प्रक्रिया संहिता म्हणजेच C R P C criminal procedure code nineteen seventy थ्रीनुसार चालवली जाते. आता फौजदारी खटल्याची सुरुवात ही एफ आय आरपासून होते, म्हणजेच एफ आय आर म्हणजे first information report होते. आता गुन्हा जामीनपात्र असल्यास आरोपी यांना जामिनावर सोडले जाते. त्यानंतर साठ किंवा नव्वद दिवसांमध्ये दोषारोपपत्र दाखल करायचे असते. दोषारोपपत्र म्हणजे चार्जशीट, चार्जशीट दाखल करायची असते. आता दोषारोपपत्राच्या पहिल्याच पानावर फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे त्र्याहत्तर अन्वये म्हणजे सी आर पी सीच्या सेक्शन वन सेवन्टी थ्रीनुसार त्यानंतर असलेली सेक्शन वन सेवन्टी थ्रीनुसार जी क प्रोसिजर असते त्यानुसार असते. त्यानंतर तक्रारदाराचे नाव असते. तपासामध्ये किंवा गुन्ह्यामध्ये जे काही मुद्देमाल असेल, जे काही मुद्देमाल त्यांना भेटलेलं सापडलेलं असेल ते असते, जसे हत्यार, तलवार, चाकू, काठी इत्यादी मालमत्ता किंवा जप्त केलेले कागदपत्र, डॉक्युमेंट्स असतात, याचे वर्णन सर्व वर्णन असते. त्यानंतर दोषारोप पत्रामध्ये आरोपीचे नाव, गाव, पत्ता, त्यांच्यावर केलेले सर्व आरोप व त्यांच्यावर कोणते कोणते कलम म्हणजेच कोणते कोणते सेक्शन लावण्यात आलेले आहेत ही सर्व माहिती असते. तसेच त्यानंतर साक्षीदारांची माहिती असते, जसे की साक्षीदारांचे नाव, गाव, पत्ता, तसेच साक्षीदार कोणत्या प्रकारचा आहे, जसे पंचाचा साक्षीदार असेल तर तो तसं असते, साक्षीदार किंवा तपास अधिकारी इत्यादी सर्व माहिती त्या चार्जशीटमध्ये लिहिलेली असते. आता त्यानंतर कागदपत्रांचा तपशील असतो, जबाब, पंचनामे, मेडिकल इत्यादी असते. ही कागदपत्रे किती क्रमांकावर आहे तेही दिलेले असते आणि ती कागदपत्रे ही अनुक्रमाने म्हणजे सिरियल नंबरने लावलेली असते. आता दोषारोपपत्र नव्वद दिवसात दाखल झाल्यानंतर आरोपी यांना न्यायालयात हजर करण्याकरिता summons काढले जाते. आता summons तामील झाला की आरोपी न्यायालयात हजर होतात आणि हजर झाली की दोषारोप पत्रामध्ये नमूद कलमान्वये आरोप ठेवला जातो. म्हणजे जे काही त्यांच्यावर सेक्शन लावले जातात C R P C C R P सीनुसार, त्यानुसार त्यांच्यावर आरोप लावण्यात येतो. आता दोषारोप पत्राची प्रत ही आरोपींना मोफत दिली जाते. त्यानंतर आरोपीची म्हणजे त्यांना आरोपीला विचारण्यात येते. आरोपी विरुद्ध जो कोणत्या व्यक्तीने पोलिसांसमोर जबाब नोंदवला आहे त्यांना साक्षी summons काढले जाते. साक्षीदारांना summons तामील झाल्यानंतर साक्षीदार विद्यमान न्यायालयामध्ये हजर राहून साक्ष देतात. साक्षीदार हे फिर्यादीच्या बाजूने असेल तर आरोपीचे वकील हे उलट तपास घेतील, म्हणजेच क्रॉस घेतील त्यांची. तसेच साक्षीदारांमध्ये पंचामधील पंच फिर्याद दाखल करून घेणारे ठाणे अंमलदार, त्याचप्रमाणे तपास अधिकारी तपास अधिकारी तसेच तपास अधिकाऱ्यांनाच आपण I O किंवा इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर असे म्हणतो, यांचाही साक्षीदार म्हणून समावेश होतो. तसेच साक्षी परंतु नमूद साक्षीदारांना सरकारी वकील सर्व साक्षीदारांनाच तपासण्यासाठी बोलावत नाहीत. त्यात काही महत्त्वाचे साक्षीदार असतील तरच त्यांना कोर्टात साक्ष देण्यास बोलावण्यात येते. तर उर्वरित जे साक्षीदार असतात ज्यांचा काही एवढा इम्पॉर्टंट रोल नसतो त्यामध्ये, त्यांना गिवन अप म्हणून सोडून दिले जाते. आता साक्षीदार संपल्यानंतर सरकार वक सरकारी वकील जे असतात ते गव्हर्मेंट प्लीडर म्हणून असिस्टंट पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणा किंवा पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणा, ते सरकारी वकील पुरावा बंदची पुरसीस देतात. पुरसीस दिल्यानंतर त्यानंतर आरोपी यांचे फौजदारी प्रक्रिया संहिता कलम तीनशे तेरानुसार म्हणजेच आपल्या सी आर पी सीनुसार सेक्शन थ्री थर्टीननुसार आरोपी त्यां यांचे कथन नोंदविले जाते. आरोपी यांना आपली बाजू मांडण्याची संधी दिली जाते किंवा आरोपी यांना पुरावा द्यायचा असेल तर पुरावा देण्याची संधी दिली जाते. परंतु असा पुरावा आरोपी यांना कधीकधी अडचणीत टाकू शकतो, त्यामुळे आरोपीचे वकील हे पुरावा द्यायचे टाळतात. तसेच आरोपी पुरावा द्यायचा टाळतात, त्यानंतर होते प्रोसिजर युक्तिवाद. आता आपल्याला माहितीच आहे की त्यानंतर आर्ग्युमेंट होते दोन्ही पार्टी दोन्ही पार्टींचे वकील जे असतात आपले गव्हर्मेंट प्लीडर, गव्हर्मेंट सरकारी वकील आणि विरुद्ध पार्टीचे वकील, दोन्ही पार्टीचे वकील आर्ग्युमेंट करतात, म्हणजेच मराठीत त्याला युक्तिवाद म्हणतात. आता युक्तिवाद झाल्यानंतर त्यानंतर न्याय निर्णय तयार झाला की निर्णय देतात. न्याय न्यायाधीश साहेब, न्यायाधीश महोदय निर्णय देतात. आरोपींना निर्दोष मुक्त केले जात असेल तर आरोपी यांना फौजदारी प्रक्रिया संहिता कलम चारशे सदोतीसनुसार जामिनावर सोडून दिले जाते. म्हणजे C R P C four thirty सेवननुसार जामिनावर सोडून दिले जाते. आता आरोपीला शिक्षा ठोठावण्यात येते. जर आरोपीला शिक्षा झाली तर जे आपले माननीय न्यायाधीश आहेत ते आरोपीच्या वकिलांना विचारतात की शिक्षेबद्दल त्यांचं मत काय आहे, तर आरोपीचे वकील त्यांना सांगतात, न्यायाधीशांना रिक्वेस्ट करतात की आरोपीला कमीत कमी शिक्षा व्हावी म्हणून. त्यानंतर जी काही फाईन होते त्यांना, द्रव्यदंड म्हणतो आपण मराठीत, तर फाईन इम्पोज केल्या जाते, ते फाईन त्यांना आरोपीकडून भरायला सांगतात. फाईन झाल्यानंतर त्याचबरोबर आरोपीस न्याय निर्णयाची एक प्रत मोफत दिली जाते. जर आरोपींना वरिष्ठ न्यायालयात शिक्षाविरुद्ध अपील करायचे असल्यास अपील दाखल करेपर्यंत आरोपींना जामिनावर सोडले जाते. तर फ्रेंड्स, ही होती प्रोसिजर आपल्या क्रिमिनल केस, Criminal Trial जी आहे कोर्टमध्ये डेली रुटीनमध्ये चालत असते क्रिमिनल ट्रायल, त्या क्रिमिनल ट्रायलबद्दल प्रोसिजर होती. जसे की फौजदारी प्रक्रिया संहितेनुसार आपल्या कोर्टमध्ये केस कशी चालते, प्रत्येक सेक्शनबद्दल, पोलीस चार्जशीट केव्हा दाखल करतात, किती दिवसात दाखल करतात, त्या त्या चार्जशीटमध्ये फौजदारी आपल्या सी आर पी सीनुसार त्या चार्जशीटमध्ये काय काय असते, काय काय कंटेंट असतात, summons बजावण्यात येतात. आपल्या फौजदारी खटल्यानुसार, फौजदारी खटल्याच्या कार्यपद्धतीनुसार त्यामध्ये किती साक्षीदारांना घेतले जाते, किती इम्पॉर्टंट साक्षीदार असतात, किती बिन इम्पॉर्टंट साक्षीदार असतात, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरचा काय रोल असतो, याबद्दल त्यांचे साक्ष घेतले जाते. त्यानंतर आरोपीचं तीनशे तेराचं स्टेटमेंट होते. याबद्दल आपण सर्व माहिती बघितलेली आहे. तर फ्रेंड्स, ही होती अतिशय महत्त्वाची माहिती फौजदारी खटल्याची. Thank you.